नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati संभाजीनगर. दर सोमवारी आपण हवामानाच्या अंदाजाचे व्हिडिओ पाठवत असतो, तसाच तोच एक हा आपण व्हिडिओ पाहणार आहोत आणि यासोबतच कृषी सल्ला आपण लाईव्हमध्ये व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी 7 वाजता, दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता खरीपाची तयारी यासाठी विविध विषयावरचे आपण आजचा विषय आहे सोयाबीनचं संपूर्ण व्यवस्थापन, विक्रमी उत्पादन घेण्यासाठी सोयाबीनचं संपूर्ण व्यवस्थापन हा आजचा लाईव्ह आहे. आपण सोयाबीन उत्पादक सर्व शेतकऱ्यांनी पाहावं ही अशी विनंती आहे. तर मंडळी, आजचा दिनांक 27 मेचा हवामान अंदाज जर पाहिला तर या आठवड्यात हा जो 27 मेला सुरू होणारा आठवडा आहे, या आठवड्यात मागच्या आठवड्यासारखाच वाढलेलं तापमान राहून काही जागी वादळी पाऊस पडू शकतो, मात्र त्याचे प्रमाण व क्षेत्र फारसे नसेल. वादळी पाऊस काही जागी पडेल, पण फारशा मोठ्या क्षेत्रात आणि खूप मोठा पाऊस काही अपेक्षित नाही. तापमान असंच राहील, गरमी कायम राहील. आपण हे बघा, हा ॲडव्हान्स साऊथ वेस्ट मान्सून 2024 मध्ये जर आपण पाहिलं तर मान्सूनची प्रगती सध्या तरी खूप चांगली चालू आहे. म्हणजे जे सामान्य असते त्याच्यापेक्षाही आपण मान्सून हा प्रगतीनं वाटचाल करत आहे. बऱ्यापैकी मान्सूनला फेवरेबल वातावरण आहे. मान्सून केरळमध्ये आधीच म्हणजे 30 मेलाच दाखल होण्याचा अंदाज आहे. साधारणतः 30 मेच्या दरम्यान मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल आणि केरळमध्ये दाखल झाल्यानंतर तसाच प्रवास जर सुरू राहिला तर मान्सून 5 जून दरम्यान दक्षिण कोकणात पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणजे आतापर्यंतची मान्सूनची प्रगती ही खूप चांगली आहे. मध्ये चक्रीवादळाचा त्याचा परिणाम काही मान्सूनवर झालेला नाही, त्याची प्रगती कुठेही थांबलेली नाही आणि अशीच प्रगती राहिली तर वेळेआधीच 30 मेला वगैरे मान्सून आपला केरळमध्ये येईल आणि 5 जूनच्या दरम्यान हा दक्षिण कोकणात, तळ कोकणात दाखल होण्याचा अंदाज सध्याच्या परिस्थितीनुसार तरी आहे. पण किमान 10 जूनपर्यंत मान्सून हा विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र, मुंबई इथे किमान 10 जूनपर्यंत मान्सून येणार नाही असा अंदाज सध्या दिसतोय. तळ कोकणात जरी आला तरी तिथून पुढे जे विदर्भ, मराठवाडा, खानदेश वगैरे, मुंबई आणि हा सगळा भाग जो आहे इथं पोहोचण्यासाठी त्याला किमान 10, म्हणजे 10 नंतर 11ला येईल, 12ला येईल का 15 येईल ते सांगता येत नाही, पण 10 पर्यंत तरी निश्चितच या भागामध्ये मान्सून 10 पूर्वी येण्याची शक्यता नाही. आणि मान्सून या भागात कधी दाखल होईल याचा अंदाज आल्यानंतर आम्ही आपणास लगेच कळू. जर त्याची मान्सूनची प्रगती पाहून या भागात कधी मान्सून येईल, विदर्भात, मराठवाड्यात, खानदेशात सगळीकडे कधी येईल त्याचे तुम्हाला लगेच कळू. 3 जून पासून सुरू होणाऱ्या आठवड्यात पावसाचे सत्र पुन्हा सुरू होऊ शकते, मात्र त्याची तीव्रतेबद्दल, क्षेत्राबद्दल सध्या सांगणं योग्य नाही.
पुढचा आठवडा जो आहे 3 जून पासून सुरू होणारा, 3 ते 10 जूनच्या मध्ये हे वादळी पावसाचं सत्र राहणार आहे. मान्सूनचा पाऊस नाही, पण वादळी पाऊस तिथे पडू शकतो. काही हवामान अभ्यासकांनी फार सांगितलं ओढे नाले वगैरे वाहतील, पण अशी परिस्थिती सगळीकडे राहणार नाही. एका दुसऱ्या ठिकाणी वादळी पाऊस काही सार्वत्रिक पडत नसतो, त्यामुळं अशा काही ठिकाणी पडू शकतो. पण 3 जून पासून थोडेसे वादळी पावसाची ऍक्टिव्हिटी वाढते. शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच लागवडीचा, पेरणीचा विचार करावा. वादळी पावसाच्या भरोशावर कोणी पेरणीची घाई करू नये. बघा, वादळी पाऊस हा वादळी असतो, म्हणजे मान्सूनचा पाऊस नसतो. मान्सूनचा सार्वत्रिक सगळीकडे पाऊस पडतो, त्यामुळे वादळी पावसाच्या भरोशावर कोणीही पेरणी करू नये. आम्हाला आलेला अंदाज लगेच आपणास देण्याचा आमचा सतत प्रयत्न राहील. बऱ्याच शेतकऱ्यांनी अजून खतं, बियाणं, तणनाशकं याची खरेदी केलेली नाही आणि वेळेवर खूप घाई होणार हे 100% नक्की पक्का आहे की अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांनी बियाणं, खतं, औषधं, तणनाशकं हे घेतलेलं नाही आणि वेळेवर गर्दी होणार, मग आपल्याला पाहिजे ते मिळणार नाही, त्या किमतीत मिळणार नाही आणि ही धावपळ टाळण्यासाठी आपण लवकरात लवकर बियाणं, खतं वगैरे काय जे तुमचे तणनाशक असतील गर्दी होण्याच्या आधी जर घेतलं तर ते तुमची वेळेवरची धावपळ टळू शकते. तर मंडळी, हा सगळा आपला या आठवड्याचा हवामानाचा अंदाज आहे आणि दर सोमवारचं लाईव्ह जे आहे कृषी सल्ल्याचं ते आपण अवश्य पहा. धन्यवाद.